श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला होलिका दहन साजरे केले जाते. हा सण वाईटावर चांगल्यांचे प्रतीक मानले जाते. या प्रसंगी लोक होलिका दहन करण्यापूर्वी भगवान विष्णू आणि अग्निदेवाची पूजा करतात. होळी दुसऱ्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी लोक गुलाल आणि रंग लावून एकमेकांना मिठी मारतात. अशा परिस्थितीत म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये होलिका दहन कधी आहे आणि त्याचबरोबर होळी येण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये देवघरामध्ये या ज्या काही पाच वस्तू आहेत त्यांपैकी एक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. या वस्तू आणल्याने काय होईल तर आपल्या घराची खूप मोठ्या प्र प्रमाणामध्ये प्रगती होईल. घरातील सर्व दुःखदोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती दूर होईल. घरामध्ये येणारा पैसा जो आहे तर तो स्थिर राहील, अखंड राहील. अशा अनेक आपल्या घराच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतील. त्यामुळे या वस्तू कोण कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच तुम्हालाही भगवान श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि Glow Marathi चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा. फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी ही तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तिथी चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत तेरा मार्च रोजी होलिका दहन साजरा केला जाणार आहे. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त आहे तर तो रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. जर तुमच्या मुलामुलींच्या लग्नात काही अडचणी येत असतील तर होलिका दहनाच्या वेळी तुमच्या मुलामुलींना परिक्रमा करण्यास सांगावे. तसेच हवन साहित्य नित्य अग्नि तर्पण करावे. असे मानले जाते की या उपायाने विवाहातील अडथळे दूर होतात. तसेच वैवाहिक जीवन नेहमीच आनंदित राहते. याशिवाय कोणत्याही आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी होलिका दहनाच्या अग्नीत कापूर जाळावा. असे मानले जाते की या उपायाचा अवलंब केल्याने सर्व प्रकारचे आजार बरे होतात आणि मन सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. जर तुम्हाला बराच काळ घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर होळीची जी राख असते तर ती घरी घेऊन यायची आणि त्यानंतर ती पूर्ण घरामधून फिरवायची आणि त्यानंतर ती घरामधून बाहेर फेकून द्यायची आहे. असे केल्याने आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असतात. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण मानला जातो. मराठी वर्षाच्या सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावाने ओळखली जाते. वाईट प्रवृत्ती नष्ट होऊन त्यावर विजय विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा एक सण असतो. सृष्टी ही या काळात बदलत असते. पृथ्वी आपले जीर्ण झालेली जुनी पाने टाकून नवीन धारण करत असते. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंत पाच ते सहा दिवसात तर कुठे दोन दिवस तर पाचही दिवस कुठे हा सण उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. काही वर्षांपूर्वी होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या गोव्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी दोन होळ्या दिसायच्या, एक छोटी आणि एक मोठी होली. होळीच्या साधारण पंधरा ते वीस दिवस आधी गोवऱ्यासाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायची व गोवऱ्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत या गोऱ्या खणखणीत वाळलेल्या असायच्या आणि मग नारळाच्या दोरीत या गोऱ्या ओवून त्याची माळ तयार करायचे. एका माळेत साधारण वीस ते पंचवीस गोऱ्या असायच्या. आई बहिणींसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायचे. त्यावेळी मग या गोऱ्याच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी जळालेला पण धागा कायम असलेल्यांवर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ केली जायची. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा केली जाते. होलिकेस चारही बाजूने तीन किंवा सात फेरे मारून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस अर्पण केले जाते. पूजेनंतर एक कप कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, साबुदाणा, गूळ, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादीही आहुती देण्यात येते. नवीन धान्य जसे गहू, चणे इत्यादींचाही समावेश केला जातो. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रनंतरच करावे. चतुर्दशी तिथी अथवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजलेले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो. होळीत निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणण्यात आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो, अशी देखील मान्यता आहे. तर अशा पद्धतीने आपण होळीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आता पाहूया की होळी येण्याअगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू आहेत तर त्या घेऊन यायच्या आहेत. या वस्तू जर आपण घरामध्ये आणल्या तर आपल्या पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी इडापिडासुद्धा संपून जाईल. आता घरामध्ये आणण्यासाठी सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला होळीमध्ये सर्वात पहिली वस्तू अर्पण करावी लागते ती म्हणजे नारळ. नारळाला होळीच्या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यामुळे होळी येण्याअगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये नारळ जे आहेत तर ते घेऊन यायचे आहेत आणि हे नारळ आपल्याला होळीच्या दिवशी संपूर्ण घरामध्ये मधून फिरवून त्यानंतर ते होळीमध्ये दहन करायचे असते, म्हणजेच होळीमध्ये ते अर्पण करायचे असते. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला होळी येण्याअगोदरच श्रीयंत्र आणून आपल्या घरामध्ये स्थापित करायचं आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन मानलं जातं. श्रीयंत्रांवरती पौर्णिमेच्या दिवशी जर आपण कुमकुम अर् अर्चन केलं तर आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, पैसा टिकत नाही, आलेला पैसा सतत खर्च होऊन जात असेल आणि पैशांच्या अडचणी येत असतील तर त्या सर्व अडचणी आपल्या दूर होत असतात. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. कवड्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत, दोष आहे, संकट आहेत तर ते दूर होत असतात. कवड्यांची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. त्यामुळे पाच किंवा सात कवड्या तुमच्या तुम्हाला घरामध्ये घेऊन यायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये त्यांची पूजा करून त्या स्थापित करायच्या आहेत. त्यानंतर चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतं. गोमती चक्र हे केवळ गोमती नदींमध्येच मिळतं आणि गोमती चक्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर भगवान विष्णूंची आपल्या घरावरती भरभरून कृपा होत असते. घरातील सर्व दुःख, दोष, दरिद्र, अडचणी आणि त्याचबरोबर जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती देखील दूर होत असते. होळीच्या आधी हे गोमती चक्र घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि होळीच्या दिवशी तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करून आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे कमळ गठ्ठ्यांची माळ किंवा कमळ गठ्ठ्यांचे मणी. तुम्हाला जसं शक्य असेल तसे तुम्ही आणू शकता आणि त्यानंतर ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर होळीच्या दिवशी ठेवून त्यांची पूजा करायची आहेत. असं के हे सर्व केल्याने असं हे सर्व केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आणि त्यानंतर सहावी जी वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो हा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहेत किंवा त्यांच्यासमोर उभी आहे असा फोटो जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केला तर हा फोटो माता लक्ष्मीला खूप प्रिय असतो. त्यामुळे ही होळी येण्या अगोदरच तुम्ही हा फोटो जो आहे तर तो आपल्या घरामध्ये स्थापित करू शकता किंवा होळीच्या दिवशी पण तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापित करू शकता. यांपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि ती स्थापित करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.